जुगाडाची संकल्पना अस्तित्वात जेव्हापासून आली तेव्हापासून प्रत्येक प्रश्नावरती किंवा प्रत्येक समस्येवरती मात करण्याचा प्रयत्न झाला. सोलापूरच्या अकलूज या परिसरातनं येऊन जुगाडावरती पहिल्यांदा काम करणारे अरुण मसवडे आज योगीराज नावाचा ब्रँड चालवत आहेत आणि योगीराज नावाचा ब्रँड आज राज्यात प्रसिद्ध आहे. तुम्हाला कोणतीही समस्या असो, ट्रॅक्टरशी संबंधित किंवा इतर अवजारांशी संबंधित, ते बनवून देतात. हा त्यांचा नावलौकिक आहे. कोणताही उद्योग एका दिवसात उभा राहत नाही, परंतु मूळच्या सोलापूर जिल्ह्यातल्या अकलूजचा सुपुत्र आणि बारामतीत येऊन 25 वर्ष ज्यांनी कष्ट केलं त्या कष्टातून त्यांनी योगीराज नावाचा ब्रँड तयार केला की जो महाराष्ट्रात सगळीकडे परिचित आहे. माझ्यासोबत आहेत अरुण मसवडे, योगीराज ट्रेलरचे प्रमुख आणि संचालक, त्यांचे सुपुत्र. त्याच्याबरोबर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्यांनी जे बनवलेलं आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की अरुण सर, काय काय नेमकं तुम्ही बनवलं आहे जे शेतकऱ्यांसाठी फार चर्चेचा विषय ठरला आहे?
आम्ही 1996पासून आम्ही योगीराज इंडस्ट्रीच्या नावाने आम्ही शेतकऱ्यांना जे निगडीत लागणार आहेत ते सर्व वस्तू आम्ही बनवतो. ट्रॅक्टर्स रिलेटेड, ट्रॅक्टर संदर्भातले जे काय लागणार आहे, ट्रॅक्टर, शेती अवजार आहेत, नवीन नवीन उद्योगापासून आम्ही 1996पासून ट्रेलरला सुरुवात केली पहिल्यांदा. नंतर त्यानंतर आम्ही ट्रॅक्टरचे डोझर वगैरे बनवत होतो. त्यानंतर ट्रॅक्टरला लागणारे लोडर वगैरे जे असतात, जे ट्रॅक्टर म्हणजे मळी, खत हे भरण्यासाठी लागणारे ट्रॅक्टर. त्यानंतर आम्ही ट्रॅक्टरला JCB केला, जो शेतकऱ्यांना फार उपयोगी आहे. आणि त्यासाठी काय होतं, प्रत्येक ट्रॅक्टरला JCB घेणं शक्य नाही, कारण JCBची किंमत आणि त्याचं डिझेल कन्झम्पशन विचार केला तर आम्ही जो बनवलेला ट्रॅक्टर आज आमच्याबरोबर गोंदियामधून कस्टमर आलेले आहेत, एक नीलकंठ म्हणून कलाबते म्हणून आलेले आहेत, त्यांना आम्ही दिलेले आहेत, त्यांचंही आम्ही तुम्हाला दाखवतो. त्याबरोबर आम्ही आता त्यानंतर ते करत करत आम्ही ट्रॅक्टरचे हार्वेस्टर जे आहेत, आता सध्या साखर कारखान्याला मजुरांचे तुटवडा भासत आहेत, त्यामुळं साखर कारखान्यासाठी ऊस तोडणीचा हा फार गंभीर प्रश्न होत चाललेला आहे. तर त्यासाठी आम्ही शुगर can harvester लागणारे इनफिल्टर असतात तेही बनवतो.
ते किती वर्ष झालं बनवत आहे?
आम्ही आता इनफिल्टर जे बनवत आहेत ते एक 10 वर्ष झालं बनवतोय टोटली. त्याबरोबर आत्तामध्ये महाराष्ट्रामध्ये टोटली आम्ही एक 900, टोटली 900 दिलेले आहेत.
आतापर्यंत राज्यामध्ये किती बनवले?
महाराष्ट्र दिलेले आहेत, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, पंजाबला दिलेत, काय आम्ही नेपाळला एक्सपोर्ट केलेले आहेत सर्व, मध्य प्रदेश वगैरे असं चाललेले आहेत. आणि सर्व टेस्ट रिपोर्ट वगैरे सर्व केलेले आहेत आणि त्याच्याबरोबर सबसिडीला पात्र आहेत, हे सर्व केलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर आता ट्रॅक्टरला आता सोलरसाठी आता सरकारने नवीन योजना आणलेल्या आहेत, तर ते सोलरलाही करण्यासाठी पॅनल्स वगैरे बसवण्यासाठी, होल मारण्यासाठी ट्रॅक्टरला अटॅचमेंट केले की मजूर अभावी हे सर्व गरज आहे, त्याच्याबरोबर हे करतो. त्यासाठी आम्हाला सर्व आमचा योगीराज कंपनीचा स्टाफ, कर्मचारी, आमचे काय ग्राहक आहेत, आम्हाला ट्रॅक्टरचे काय डीलर्स आहेत, ट्रॅक्टर कंपन्या, सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याच्याबरोबर हा जो आम्ही आजपर्यंत 25 वर्षाचा जो प्रवास केलेला आहे त्यासाठी सर्वांचं सहकार्य मिळालं आहे. आम्ही आणि महत्त्वाचं म्हणजे कस्टमरचा, ग्राहकांचा कमी किंमत, सर्व्हिस इमिजिएट आणि डिलिव्हरी प्रॉम्प्ट, हे 3 सर्व्हिस आम्ही गेलो. उच्च गुणवत्ता ह्या सर्व गोष्टी.
25 वर्षापूर्वी ज्यावेळेस अरुण मसवडे नावाचा व्यक्ती बारामतीत आला त्यावेळी त्यांची स्थिती काय होती आणि त्यांनी कशा पद्धतीने यामध्ये ब्रँडिंग केलं?
आम्ही सुरुवातीला ट्रेलरपासून सुरुवात केली 1996ला. आम्ही टोटली एक 6000 स्क्वेअर फूटच्या याच्यामध्ये शेडमध्ये आम्ही सुरुवात केलं टोटली. त्यानंतर सुरुवात करता करता ट्रेलरपासून सुरुवात केली. त्यावेळेस सुरुवातीला आमच्याकडे एक 4 कामगार होते. आज टोटली आमच्याकडे एक 50 टोटली 50 कामगार आहेत सर्व. आणि आमचे आत्ता ब्रँच वगैरे ओपन केलेले आहेत बऱ्याच बाहेर ठिकाणी, अशा हे चाललेले आहेत त्यासाठी.
आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आता जे बनवलेलं आहे ते गोंदियाचे जे ट्रॅक्टर चालक आहेत ते आपल्याबरोबर आहेत. काय बनवलं तुम्ही, कसं घेतलं, इथं कसा संपर्क साधला?
सर, आम्ही कसं झालं, आमच्याकडे पहिले इंडोफार्म कंपनीचे ट्रॅक्टर होता 2012मध्ये. तर मी 2012चा इंडोफार्म ट्रॅक्टर घेताना मी हिमाचलला बद्दीला गेलो होतो, हिमाचल बद्दीला. मग तिथं त्या कंपनी आम्हाला 15 दिवस तिथं ठेवलं आणि ह्या ट्रॅक्टरच्या बाऱ्यामध्ये मला सगळं काही विचारलं. त्याच्या बाऱ्यात मी त्यांना सांगितलं. त्यांना सांगितल्यानंतर मग त्याच्यानंतर तो ट्रॅक्टर मी 15 वर्ष 12 वर्ष चालवला. त्याच्यानंतर अजून माझी इच्छा झाली सर, ह्या ट्रॅक्टरमध्ये शिमसांग इंजिन नाही आहे, ह्या ट्रॅक्टरमध्ये जेटर इंजिन येतो. तर जेटर इंजिन हा सगळ्यात महत्त्वाची सुटेबल व्यवस्था आहे सर.
बारामतीत हे आहे असं कधी कळलं?
ही बारामतीत आहे असे कळलं सर. आमच्या जो इंडोफार्म कंपनीचा एक धानोरकर नावाचे एक हे आहेत, डीलर नाही सर, कंपनीचे मॅनेजर आहेत ते धानोरकर म्हणून.
कंपनीचे मॅनेजर.
तर त्यांच्या माध्यमातून आम्ही हे डेव्हलप केलं. मग
आता तुम्ही किती महिन्यापूर्वी घेतलंय, त्याची काय टेस्ट घेतली, कशी घेतली?
टेस्ट घेतली म्हणजे सर आता नुकताच बनलेला आहे तो सर, पण त्याची टेस्ट आम्ही आमच्या yogiraj कंपनीमध्ये घेतली काल ऑपरेटर आणून. तर बरोबर आहे सर.
JCB एवढा करतोय काम?
हो, कमी 5-10% कमी करेल सर, पण जो खोदतो तोच खोदतो, जो भरतो रोलरने तोच भरतो, बस सर सारखंच आहे सर. पण एवढंच आहे की याची बकेट थोडी लहान आहे, त्याची बकेट थोडी मोठी आहे. पण आपण शेतकऱ्याला तेवढ्या बकेटच्या काही कामं नाही आपण याच्याने करू शकतो आपल्या शेतीकामासाठी.
आपल्याबरोबर yogiraj कंपनीची पुढली पिढी आहे, मसोल्यांचे चिरंजीव आहेत योगीराजच, याच्या नावानं ही सगळी कंपनी सुरू केली होती. yogiraj, आता वडिलांना साथ देतोयस, काय कशी भावना आहे आणि नवीन काय करायचं म्हणतोय?
नवीन आपल्याला आता शेतकऱ्यांना जो मेन प्रॉब्लेम आहे की सध्या प्राईस जी आहे प्रत्येक गोष्टीची ती वाढलेली, तर आपण आता जेवढ्या पण प्रोडक्ट्स करतोय ते कमी किमतीत चांगली क्वालिटी कशी करता येईल त्याच्यावर आपला फोकस आहे जास्त.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अरुण मसवडेंनी सांगितलं होतं वडिलांनी की आम्ही कमी किमतीमध्ये सगळ्या वस्तू तर लोकांच्या आवाक्यात आणण्याचा प्रयत्न करतोय.
हो, तेच करतो. ॲक्च्युली आता बाबांनी जरी सांगितलं तरी लहानपणापासून आम्ही शेतीत काम केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला माहिती आहे तिथं काय प्रॉब्लेम येतात, किती म्हणजे पैसे एवढे नाही राहत आजकाल शेतकऱ्याला.
राईट, बरोबर आहे.
कमी किमतीत कसं चांगलं काम करता येईल, एकच प्रोडक्ट वेगवेगळी कामं कशी करता येईल ते पण आपण काम चालू आहे सध्या.
तुमच्या कंपनीत आता किती प्रकारची उत्पादन तुम्ही बनवताय?
सरासरी आपलं प्रोडक्ट बास्केट आहे आता सध्या 12 प्रोडक्टचं.
पण त्यात कस्टमायझेशनचं आपण ठेवलं आहे. प्रत्येक माणसाला जी जशी गरज आहे तसं कस्टमायझेशन आपण करून देतो. म्हणजे एखाद्याला समजा वेगळं बकेट लागलं, तर मागच्या वेळेस आम्ही हा लोडर दिलता, तर त्यांना बगॅसचं काम होतं, तर बगॅससाठी आपण त्यांना एक सेपरेट वेगळं बकेट डेव्हलप करून दिलं.
जुगाडाची संकल्पना अस्तित्वात जेव्हापासून आली तेव्हापासून प्रत्येक प्रश्नावरती किंवा प्रत्येक समस्येवरती मात करण्याचा प्रयत्न झाला. सोलापूरच्या अकलूज या परिसरातनं येऊन जुगाडावरती पहिल्यांदा काम करणारे अरुण मसवडे आज yogiraj नावाचा ब्रँड चालवत आहेत आणि yogiraj नावाचा ब्रँड आज राज्यात प्रसिद्ध आहे. तुम्हाला कोणतीही समस्या असो, ट्रॅक्टरशी संबंधित किंवा इतर अवजारांशी संबंधित, ते बनवून देतात. हा त्यांचा नावलौकिक आहे. आपण त्यांच्याशी आता भेटलो आहोत. yogiraj हा बारामतीतला राज्यात प्रसिद्ध झालेला एक ब्रँड आहे.